राम राम मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पीक उगवणीनंतर कोणकोणती तणनाशके फवारणीमध्ये घेऊ शकतो याबद्दल माहिती पाहणार आहोत. कापूस हे खरीप हंगामामध्ये घेतलं जाणारं एक महत्त्वाचं नगदी पीक आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की कोणत्याही पिकामध्ये तण वाढले की पाणी, सूर्यप्रकाश, हवा, जागा, अन्नद्रव्ये इत्यादी बाबतीत तण आणि मुख्य पीक यामध्ये स्पर्धा होऊन उत्पादनात घट होते. तसेच काही किडींचे आणि रोगांचे हीच तणे होस्ट प्लांट असतात, त्यामुळे मुख्य पिकामध्ये कीड आणि रोगांचे प्रमाण वाढलेलं दिसतं. आपल्या पिकामधील तणांच्या अमर्यादित वाढीमुळे आंतरमशागत, पाणी देणे अशा विविध कामांना अडथळा निर्माण होऊन कापूस पिकामध्ये तणवाढीची अवस्था ही 20 ते 60 दिवसापर्यंतची असते. विविध तणामुळे कापूस पिकामध्ये 70 ते 90% उत्पादनात घट होते असे प्रयोगांती निष्पन्न झालेले आहे. यामुळेच कीड रोग व्यवस्थापनाबरोबरच तण नियंत्रण करणं पण खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच आज आपण कापूस पीक उगवणीनंतर कोणकोणत्या तणनाशकांची फवारणी करू शकतो अशी टॉप 5 तणनाशके पाहणार आहोत. नंबर 1च्या तणनाशकामध्ये येतं पायरोथियाबॅक सोडियम घटक असलेले गोदरेज कंपनीचे हिटवीड. याचे प्रमाण जर पाहायला गेलं तर 300 मिली प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात आपण घेऊ शकतो. या तणनाशकाची लागवडीनंतर 25 ते 30 दिवसादरम्यान आपण फवारणी करू शकतो. नंबर 2च्या तणनाशकामध्ये येतं पायरोथियोबॅक सोडियम प्लस क्युझल्फॉप इथाईल घटक असलेले बायर कंपनीचे घासा किंवा गोदरेज कंपनीचे Hitweed maxx. याची फवारणी आपण कापूस पीक लागवडीनंतर 25 ते 30 दिवसांनी उभ्या पिकात 450 मिली प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात करू शकतो. नंबर 3च्या तणनाशकामध्ये येतं क्युझॉल्फॉप इथाईल घटक असलेले धानुका कंपनीचे टार्गा सुपर. याचा वापर आपण गवतवर्गीय पिकांच्या तणांच्या नियंत्रणासाठी कापूस लागवडीनंतर उभ्या पिकामध्ये 300 मिली प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात करू शकतो. नंबर 4चं तणनाशक येतं प्रोपाक्युझॉफॉप घटक असलेले आदामा कंपनीचे एजिल. याची फवारणी आपण कापूस पिकामध्ये गवतवर्गीय तण नियंत्रणासाठी 400 मिली प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात करू शकतो. नंबर 5च्या तणनाशकामध्ये येतं फेनॉक्झॉप्रॉप पी इथाईल घटक असलेले ट्रॉपिकल कंपनीचे नोवा सुपर. याची पण फवारणी आपण गवतवर्गीय तण नियंत्रणासाठी कापूस पिका लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांनी उभ्या पिकात 300 मिली प्रति एकरी 150 ते 200 लिटर पाणी या प्रमाणात करू शकतो. वरीलपैकी कोणत्याही एका तणनाशकाची आपल्या प्लॉटमध्ये असलेल्या तणानुसार आपल्याला कापूस पिकामध्ये फवारणी करायची आहे. आणि हो, फवारणी करताना महत्त्वाची टिप्स म्हणजे जमिनीमध्ये ओलावा असणे आवश्यक आहे, स्टिकरचा वापर करावा आणि वातावरणानुसार फवारणी करायची आहे. म्हणजे ढगाळ वातावरणात पण आपल्याला फवारणी करायची नाही आणि कडक उन्हात पण आपल्याला यामध्ये फवारणी करायची नाही. अशा प्रकारे जर आपण तणनाशकांची फवारणी केली तर आपल्या कापूस पिकामधील तणांचा बंदोबस्त आपण करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपली प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.